नमस्कार. काव्यप्रेमी शिक्षकमंच आयोजित राज्यस्तरीय उपक्रमात मी सौ वत्सला पवार पाटील परभणीहून व्हिडिओ सादर करत आहे. विषय आहे श्रावणधारा. शीर्षक आहे स्मृतीतील श्रावण. आल्या श्रावण सरी भिजवीत मन तरंग, आल्या श्रावण सरी भिजवीत मन तरंग, झुलता हिंदोळ्यावर स्मरे प्रीतीतले रंग, झुलता हिंदोळ्यावर स्मरे प्रीतीतले रंग. धरा हिरव्या पाचू सम खळाळते जल पाहून, क्षण ते धुंद मंतरलेले सख्या स्मरते रे अजून. असा श्रावण मास सजतो कवी हृदया मोहवितो, गाती प्रेम गीते कवनी, गाती प्रेम गीते कवनी, मेघासवे संदेश पाठवितो. पाषाणास फुटे पाझर वाहे जलप्रपात बनूनी, दृश्य पाहुनी हे सृष्टीचे, दृश्य पाहुनी हे सृष्टीचे, मन नाचे मोर होऊनी. निसर्ग सौंदर्याने नटला, निसर्ग सौंदर्याने नटला, नयन मनोहर श्रावण तो. हरित शालूचे शृंगार हे, हरित शालूचे शृंगार हे, तना मनाला भुरळ घालतो, तना मनाला भुरळ घालतो. धन्यवाद.